वळूयात पुढच्या बातमीकडे. नायलॉन मांजापासून बचावाचा उपाय आता समोर आलाय. दुचाकीला समोर तार बांधून तयार सुरक्षा कवच तयार करण्यात आलंय. अपघात रोखण्यासाठी सामाजिक संस्थांचा पुढाकार पाहायला मिळतोय. तर नायलॉन मांजा याच्यापासून वाचण्यासाठी दुचाकीवरती ही शक्कल लढवण्यात आलेली आहे. दुचाकीला समोर तार बांधून सुरक्षा कवच करण्यात आलंय. अपघात रोखण्यासाठी सामाजिक संस्थांनी पुढाकार घेतलाय.
नायलॉन मांजा एवढा घातक आहे का विजेच्या तारावर ना नायलॉनचा मांजा होता, तो मुलगा पतंग उडवत होता, लहान मुलगा, त्या नायलॉनच्या मांजाचा शॉक लागून तो मृत्युमुखी पडला. म्हणजे अक्षरशः हा घातक मांजा आहे आणि काही समाजकंटक हे वारंवार ह्या गोष्टी करतायत. शासन याच्याबद्दल त्याच्यावर बंदी आणली, सर्व आणलं, पण कुठल्याही प्रकारचं त्याच्यामध्ये लक्ष देत नाहीत लोक आणि त्याच्यामध्ये मांजा वापरतायत. म्हणून आम्ही त्या, त्या समाजकंटकांना उत्तर म्हणजे हे ही फ्रेम बनवली आहे. या फ्रेममध्ये तो मांजा अटकेन आणि त्या, त्या जो काही चालक असेल त्याचा जीव असेल, ही आमची संकल्पना आहे.
सगळ्यांना आवाहन करतो की युज्वली आता जर पतंग उडवायची जे आहे आपली संस्कृती आहे, पण नायलॉनचा मांजा न वापरता साधा दोरा वापरावा. आणि दीपक डोके यांनी जो उपक्रम राबवलेला आहे तर त्याचाही ते लोक फायदा घेऊ शकतात, कारण ते सगळ्यांना फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड करताय आणि हे प्री प्रोटेक्शन शील्ड जी आहे ती खरंच उपयुक्त ठरेल अशी आशा करतो.